जय शिवराय, जय महाराष्ट्र मित्रांनो, worrier shetkari यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, कांदा पीक साठ दिवसाच्या झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला कोणती फवारणी घ्यावी जेणेकरून कांद्याची साईज एक नंबर होईल, त्याचप्रमाणे कांद्याचा रंग, आकार, कांद पातीची मा माण्याची जाडी या सर्वांसाठी कोणती फवारणी घ्यावी याविषयी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो, कांदा पीक साठ दिवसाचे पूर्ण झाल्यानंतर आपल्या सर्वांना माहिती आहे की ॲटोमॅटिकली नैसर्गिकरित्या पातीतला रस हा कांद्यामध्ये उतरायला चालू होतो आणि कांद्याची साईज बनायला चालू होते. साठ दिवसापासून ते पुढचे नव्वद किंवा पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव दिवसापर्यंत कांद्याची फुगवण होण्यास सुरुवात होते. तर अशा वेळेस आपल्या कांदा पिकाला साठ दिवस कंप्लीट झाल्यानंतर कोणती फवारणी घ्यावी जेणेकरून चांगल्या उत्तम दर्जा दर्जा प पद्धतीने आपला कांदा फुगवण्यास सुरुवात होईल, त्याचप्रमाणे कांद्याचा रंग, रूप, आकार व्यवस्थित होईल. तर यासाठी फवारणी आपलं कोणती घ्यावी याविषयी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, कांदा पिकाची यामध्ये आपण पाहणार आहोत की सर्वात मोठा रोल या कांदा फुगवणीसाठी झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताचा आहे. झिरो बावन्न चौतीस या खतामुळे कांद्याची साईज एक नंबर होण्यास सुरू सुरुवात होते. त्याचप्रमाणे जो काही पातीतला रस आहे तो कांद्यामध्ये उतरायस चालू होतो. त्याचप्रमाणे मित्रांनो, झिरो बावन्न चौतीसचा फायदा हाच आहे की कांदा फुगवणी सुट्ट्या फुगवणीसाठी लगेच सुरुवात होते. जी काही कांद्याची साईज होण्यास काही अडचणी असतील किंवा कांदा फुगवण्यासाठी काही समस्या असतील तर ते त्या दूर होऊन झिरो बावन्न चौतीसच्या फवारणीमुळे कांदा नैसर्गिकरित्या फुगवण्यास सुरुवात होते. पातीतला रस हा कांद्यामध्ये उतरायला चालू होतो. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांच्या कांद्याच्या माना जाड झाले नसतील तर यासाठी सुद्धा या झिरो बावन्न झिरो बावन्न चौतीसचा फायदा होतो की त्यामुळे कांद्याच्या पाती जाड माना जाड होतात आणि जाड माना झाल्यानंतर ज्यावेळेस आपला कांदा प परिपक्व होतो त्यावेळेस त्या पातीतला मानेतला रस कांद्यामध्ये उतरतो आणि आपल्या कांद्याची साईज उत्कृष्ट दर्जाची बनते. त्यामुळे कांद्याच्या जेवढ्या माना जाड असतील तेवढ्याच आपला कांदा हा फुगवण्यासाठी उत्तम ठरतो. त्यामुळे कांद्याच्या माना ह्या चांगल्या होणं आवश्यक आहे. जर माना कांद्याची मान लहान असेल तर कांद्याची साईज म्हणावीशी होत नाही. त्यामुळे झिरो बावन्न चौतीसचा फायदा हा आहे की या फवारणीमुळे कांद्याची पात चांगली बनते, त्याचप्रमाणे कांद्याचे जे काही मान आहेत त्या पण चांग उत्कृष्ट बनतात आणि त्यामुळे नैसर्गिकरित्या आपल्या कांद्यामध्ये रस उतरायला ज्यावेळेस आपला कांदा नव्वद दिवसाचा होईल त्यावेळेस ॲटोमॅटिकली रस खाली ज कांद्यामध्ये उतरेल आणि कांद्याची साईज, आकार, रंग होण्यास सुरुवात होते. तर मित्रांनो, झिरो बावन्न चौतीसच्या फ या फवारणीमुळे आपल्याला ही दुहेरी फायदे होतात. कांदा फुगवण्यास सुद्धा सुरुवात होते आणि कांद्याची जी काही एकंदरीत ओव्हरऑल वाढ आहे ते सर्व घटक यामुळे मिळतात.
तर मित्रांनो, या झिरो बावन्न चौतीसचं प्रमाण किती घ्यायचं? तर प्रतिपंप सत्तर ते ऐंशी ग्रॅम प्रतिपंप आपल्याला या झिरो बावन्न चौतीसचं प्रमाण घ्यायचं आहे. त्याच त्याचप्रमाणे मित्रांनो, जर आपल्या कांद्यावरती काही समस्या दिसत असेल, समजा बुरशी बुरशी बुरशीमुळे कांदे शेंडे करपणे असतील किंवा इतर समस्या असतील, तर त्यासाठी आपल्याला यामध्ये बुरशीनाशक सुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्याचप्रमाणे जर कीटकांचा प्रादुर्भाव असेल तर कीटक चांगल्या दर्जाची. तर मित्रांनो, हे कांदा पिकाविषयी झिरो बावन्न चौतीस विषयी थोडीशी अपडेट होती. व्हिडिओ आवडला असेल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.